मार्केट कमिटीच्या अन्यायकारक भाडेवाढीच्या विरोधात बसलेल्या सर्व व्यापारी बंधूंना पाठिंबा देण्याकरता या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. अतिशय अशी अन्यायकारक अशी वाढ मार्केट कमिटीने गाळेधारकांच्या मानेवर सुरी ठेवून पैसे वसुलीचा खाजगीपेक्षाही जास्त अशा पद्धतीचा बुरदंड मार्केट कमिटीने लावलेला आहे. या गोष्टीचा आम्ही भारतीय जनता पार्टी महायुतीच्या वतीने याचा मी निषेध करतो आणि या अन्यायकारक भाडेवाढ आपण लोक लोकांच्या समोर आपण सांगता की आम्ही किती तालुक्यासाठी काय केलंय आणि मग असं करत असताना लोकही या ठिकाणी खऱ्या अर्थाने श्रीमंत असणाऱ्या मालोजीराजे यांच्या पुतळ्याच्या शेजारी अपेक्षेने न्याय मिळाले या ठिकाणी बसलेले आहेत. आपण न्याय द्यायला अयशस्वी झाला तर तो न्याय द्यायला आम्ही निश्चितपणे सामर्थ्य आमच्याकडे आहे आणि त्या सामर्थ्याचा वापर करून गाळेधारकांना न्याय आम्ही मिळवून देऊ. एकाच्याही गाळ्याला धक्का लागून न देण्याची जबाबदारी आमची आहे आणि ती आम्ही पार पाडणार आहे. पण ती वेळ येऊ नये आणि आपणच सहदिल याच्यावर निर्णय घ्यावा असं मार्केट कमिटीच्या चेअरमनला मी या ठिकाणी विनंती करतो. दिवाळीच्या दिवशी यांनी आनंदाने दिवाळी खावी, कोणाच्या नावाने शिमगा न करता खावी अशा पद्धतीचा तोडगा यातून काढावा ही सर्वांच्या वतीने, शहराच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो. एवढंच मला या ठिकाणी म्हणायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकूण किती गाड्या आहेत आणि किती गाळेधारक आपल्या या उपोषणामध्ये सहभागी झाले?
दोनशे चाळीस गाळे गाळे आहेत. सर्वच्या सर्व गाळेधारक या आंदोलनात सहभागी झालेले आहेत आणि त्या सह्यांचं निवेदन, त्या सर्व गाळेधारकांच्या सह्यांचं निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांपासून ते मार्केट कमिटीपर्यंत सर्वांना पाठवले.